वर एक सारणी दाखवली आहे. तीत छोट्या चौकोनात चलपद किंवा स्थिरपद लिहिलेले आहे. खालच्या रांगेपासून सुरुवात करून वर जायचे आहे. तीन दिशांपैकी एका दिशेने वर जायचे आहे. याच प्रकारे त्यावरील रांगेत जाण्यासाठी तीन किंवा कमी मार्ग दिसतील, त्यातील एक मार्ग निवडून वर जायचे आहे. जो मार्ग निवडणे तुम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे एक मार्ग निवडायचा आहे. उदाहरणार्थ, पहिल्या टप्प्यात आपण एक्स अधिक आठ ला पोचलो तर मग तेथून वजा सात ला जाता येईल किंवा एक्स वजा तीन ला जाता येईल किंवा दोन एक्स अधिक पाच ला जाता येईल, याप्रमाणे. म्हणजेच सर्वात वरच्या रांगेत पोचण्यासाठी विविध मार्ग उपलब्ध आहेत. एकूण तीन खेळाडू खेळू शकतात. सर्वात खालच्या चौकोनात कोणी सुरुवात करायची हे ठरवता येईल. खेळाच्या दर फेरीमध्ये एक रांग वर जायचे आहे. आपण सर्वात वर गेलो की ज्या ज्या चौरसातून प्रवास केला त्या चौरसातील पदांचा गुणाकार, बेरीज व वजाबाकी करायची. या खेळात पहिल्या प्रकारात विविध मार्गांनी वर जाणे हा मजेचा भाग आहे आणि पदांचा गुणाकार व्यवस्थित करणे हा सरावाचा भाग आहे. गुणाकार बरोबर आला तर पाच गुण, एकदा दुरुस्त करावा लागला तर तीन गुण, दोनदा दुरुस्त केला तर एक गुण, त्यापेक्षा अधिक वेळा गुणाकार चुकला असेल तर गुण मिळणार नाहीत. या पद्धतीने हा खेळ खेळता येईल. खेळास सुरुवात झाली आहे. सर्वात आधी प्रांजल खेळली. तिथे बैजिक राशी आहे कंसात वजा एक्स अधिक आठ कंस पूर्ण.
एक्स अधिक आठ.
मग अनन्या खेळली. तिने लाल सोंगटी निवडली. तिने ती सरळ वर नेली. तिला मिळालेली बैजिक राशी आहे कंसात दोन एक्स अधिक चार कंस पूर्ण. त्यानंतर श्यामली खेळली. तिने निळी सोंगटी निवडली. तिला मिळालेली बैजिक राशी आहे कंसात दोन एक्स अधिक सात कंस पूर्ण. दुसऱ्या फेरीत प्रांजलने तिची हिरवी सोंगटी सरळ वर नेली. तिला मिळालेली बैजिक राशी आहे कंसात एक्स वजा तीन कंस पूर्ण. दुसऱ्या फेरीत अनन्याने तिची लाल सोंगटी
आता मी तिरकी जाते. तीन एक्स अधिक पाच.
त्यानंतर श्यामली खेळली.
अं, इकडं दोन एक्स अधिक पाच.
कंसात दोन एक्स अधिक पाच कंस पूर्ण.
तर मी पण ह्याच साईडला जाते मग. चार एक्स अधिक तीन.
कंसात चार एक्स अधिक तीन कंस पूर्ण.
मला रस्ता आहे बाबा, मी सरळच जाते. तीन एक्स वजा सात.
कंसात तीन एक्स वजा सात.
मग मी पण सरळ जाणार. एक्स अधिक चार.
कंसात एक्स अधिक चार कंस पूर्ण.
आता मला दोन रस्ते आहेत, पण मी इकडे जाते. दोन एक्स वजा तीन.
कंसात दोन एक्स वजा तीन कंस पूर्ण. त्यानंतर अनन्या खेळली. तिला मिळालेली संख्या आहे पाच. त्यानंतर श्यामली खेळली.
एक्स अधिक तीन.
कंसात एक्स अधिक तीन कंस पूर्ण. चारही फेऱ्यानंतर प्रांजलला खालीलप्रमाणे बैजिक राशी मिळाल्या. एक्स अधिक आठ, एक्स वजा तीन, चार एक्स अधिक तीन आणि दोन एक्स वजा तीन. तिने त्यांचा गुणाकार केला.
आठ एक्स वर्ग वजा बारा एक्स अधिक सहा एक्स वजा नऊ बरोबर एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा चोवीस गुणिले आठ एक्स वर्ग वजा सहा एक्स वजा नऊ बरोबर एक्स वर्ग गुणिले आठ एक्स वर्ग वजा सहा एक्स वजा नऊ अधिक पाच एक्स गुणिले आठ एक्स वर्ग वजा सहा एक्स वजा नऊ वजा चोवीस गुणिले आठ एक्स वर्ग वजा सहा एक्स वजा नऊ. आठ एक्सचा चतुर्थ घात वजा सहा एक्स घन वजा नऊ एक्स वर्ग अधिक चाळीस एक्स घन वजा तीस एक्स वर्ग वजा पंचेचाळीस एक्स वजा एकशे ब्याण्णव एक्सचा वर्ग अधिक एकशे चव्वेचाळीस एक्स अधिक दोनशे सोळा.
तिचे उत्तर आले वजा आठ एक्स चतुर्थ घात अधिक चौतीस एक्स घन वजा दोनशे एकतीस एक्स वर्ग अधिक नव्याण्णव एक्स अधिक दोनशे सोळा. तिचे उत्तर बरोबर आले म्हणून तिला पाच गुण मिळाले. अनन्याने निवडलेल्या मार्गावर तिनेही गुणाकार केला.
पण ती एकदा चुकली.
बरोबर दोनशे दहा एक्स स्क्वेअर. अरे हे तर अजून परत एकदा चुकलं. पंधरा एक्स गुणिले सहा एक्स स्क्वेअर म्हणजे नव्वद एक्स क्यूब होतं. मी तर एक्स स्क्वेअरच लिहिलं.
कंसात दोन एक्स अधिक चार कंस पूर्ण, कंसात तीन एक्स अधिक पाच कंस पूर्ण, तीन एक्स वजा सात कंस पूर्ण आणि पाच.
नव्वद एक्स घन अधिक तीनशे तीस एक्स स्क्वेअर अधिक तीनशे एक्स वजा दोनशे दहा एक्स स्क्वेअर मायनस सातशे. सहाशे तीस एक्स वर्ग वजा चारशे सत्तर एक्स वजा सातशे अधिक नव्वद एक्स घन.
मग तिने चूक दुरुस्त केली म्हणून तिला तीन गुण मिळाले.
एकशे वीस एक्स वर्ग होतात. मी तर सहाशे तीस लिहिलं.
श्यामलीने निवडलेल्या मार्गावर खालीलप्रमाणे बैजिक राशी मिळाल्या. कंसात दोन एक्स अधिक सात कंस पूर्ण, कंसात दोन एक्स अधिक पाच कंस पूर्ण, कंसात एक्स अधिक चार कंस पूर्ण आणि कंसात एक्स अधिक तीन कंस पूर्ण.
चार एक्स वर्ग एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक बारा अधिक चोवीस एक्स एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक बारा. एकशे अडुसष्ट एक्स वर्ग अधिक चारशे आठ प्लस दोनशे पंचेचाळीस एक्स अधिक चारशे वीस. छप्पन्न एक्स घन अधिक पंचवी दोनशे एक्कावन्न एक्स वर्ग अधिक सहाशे त्रेपन्न एक्स अधिक चारशे वीस.
तिने गुणाकार केला पण ती चुकली.
इथे सहाशे चुकले वाटतं, सहाशे पस्तीस लिहून टाकते. परत एकदा चेक करते.
पण तिने चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला
अरे माझा अख्खा गुणाकारच चुकला आहे.
म्हणून तिला शून्य गुण मिळाले. अशा प्रकारे या डावात प्रांजल जिंकली. आपण काय शिकलो? आपण दोन पेक्षा अधिक बैजिक राशींचा गुणाकार केला. स्वाध्याय.
खालील बैजिक राशींचा गुणाकार करा. कंसात ए अधिक चार कंस पूर्ण, कंसात ए वजा सात कंस पूर्ण, कंसात दोन एक्स वर्ग वजा तीन कंस पूर्ण, कंसात एक्स वजा नऊ कंस पूर्ण, कंसात तीन वाय वर्ग वजा पाच कंस पूर्ण, कंसात वाय घन अधिक आठ कंस पूर्ण, कंसात एम अधिक सहा कंस पूर्ण, कंसात एम वर्ग वजा सहा एम अधिक छत्तीस कंस पूर्ण, कंसात दोन बी वर्ग अधिक चार बी वजा आठ कंस पूर्ण, कंसात तीन बी वर्ग वजा सहा बी अधिक नऊ कंस पूर्ण.